कांदा पिकासाठी स्पेशल एक खत आहे जय किसान कंपनीकडून onion न्यूट्रीबेड म्हणून एक किटमध्ये खत मिळते, ते आपण आज बघणार आहोत. हे onion न्यूट्रीबेड हे खत आहे, त्यामध्ये गंधक आहे, सल्फर 90%, त्याची एक बॅग येते 10 किलोची. हे आपण स्वतंत्र घ्यायची गरज नाही. त्यानंतर आहे मॅग्नेशियम सल्फेट 20 किलोची एक बॅग आहे, त्यामध्ये 25 किलोची आहे ती बॅग. मॅग्नेशियम सल्फेट सर्व पिकांसाठी उपयुक्त आहे. त्यानंतर आहे मॅग्नेशियम सल्फेट, मॅग्नेज व सल्फर 17%, 30% याचे 2 किलोचे पॅकेट निघतात, 1-1 किलोचे 2 पॅकेट. हे आपण स्प्रे पण घेऊ शकतो व या खतासोबत पण टाकू शकतो. त्यानंतर किटमधील पुढचा प्रॉडक्ट आहे ग्रो बोर, बोरॉन आहे 14.5%. हे स्प्रेमध्ये पण चालते आणि खतासोबत टाकले तरी चालते. हे 1 किलोचे पॅकिंग यामध्ये निघते. त्याची 1.018 kg gross weight आहे. त्यानंतर झिंक मोनो हे एक निघते, त्यामध्ये झिंक आहे 33.0%, सल्फर आहे 15.0%. याची किंमत इथे लिहिली 290 रुपये, पण हे किटमध्ये आहे. या संपूर्ण किटची किंमत आहे 2500 रुपये, 2500 रुपये. त्यानंतर त्यामध्ये अजून एक आहे फेरस सल्फेट, त्यामध्ये पण आयर्न व सल्फर याचे प्रमाण आहे कंटेंट. याचं वजन आहे 10.